नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh doke आणि तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर लगेचच लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे आणि ह्याची अंमलबजावणी कालपासून सुरुवात झालेली आहे. कारण की ही योजना काल पंढरपूरमध्ये त्यांनी घोषित केली आहे. आषाढी एकादशी निमित्ताने ही योजनाची घोषणा केलेली आहे. आता ही योजना आपल्याला एकदम कशा प्रकारे या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि योजनेचा लाभ हा कोणाकोणाला मिळणार आहे या व्हिडिओ मात्र मार्फत आपण ही माहिती बघणार आहोत. कारण की ही योजना कोणाकोणासाठी आहे आणि किती जणांना ह्याला लाभ मिळणार आहे, किती विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. तर जे विद्यार्थी बारावी पास असतील, कारण की बारावी पासच्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये हा शिक्षणासाठी खर्च येणार आहे, प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये. त्यानंतर ज्याची डिग्री झालेली असेल त्यांना दहा हजार रुपये, म्हणजे ग्रॅज्युएशन बारावीनंतर ज्यांचे ग्रॅज्युएशन झाले असेल त्यांना बारा हजार रुपये, दहा हजार रुपये हा अनुदान ह्याला आपण प्रत्येक महिन्याला अनुदान हे मिळणार आहे. त्यानंतर ज्याचा डिप्लोमा झाला आहे त्यांना आठ हजार रुपये मिळणार आहे. तर ह्याला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, तर ही आणि योजनेचा लाभ ही कोण कुठल्या कुठल्या मुलांना होणार आहे. कारण की असं जण प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की बऱ्याच जणांचं बारावी दहावी झालेली आहे, तर ह्या प्रत्येकाला योजनेचा लाभ मिळणार का? तसं नाही, कारण की या योजनेचा लाभ जो आहे तो व विशिष्ट वयोगटामार्फत केला जाणार आहे. कारण की ज्यांचं वय अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असेल, म्हणजे जे सध्या बेरोजगार आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी नाही, या यांना फक्त ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले विद्यार्थी त्यात येतात, फक्त मुलांसाठी योजना आहे, कारण की मुलींसाठी कुठलीही योजना ही काढलेली नाही. फक्त मुलांसाठी जे दहावी बारावी पास असतील, जे बारावी पास असतील त्यांच्यासाठी ही योजना चालू केलेली आहे. तर आपल्याला बघायचं याच्यासाठी कागदपत्र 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 कुठली लागणार आहेत, तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याकडे आपण महाराष्ट्राचा रहिवासी असलेला दाखला, म्हणजे आपण स्वतःचा रहिवासी दाखला हा प्रत्येकाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर मतदान कार्ड, म्हणजे प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे आणि तो मतदान करणार आहे का नाही हे सरकार याच्यावर अवलंबून अवलंबून आहे. त्यामुळे मतदान कार्ड, वोटर I D क्रमांक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. फक्त ह्याला उत्पन्नाची कुठलीही अट नाही, फक्त तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर ही योजनाचं ऑनलाईन लिंक जी आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे आणि जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, खाली लिंक दिलेली आहे त्यावर तुम्ही जॉईन होऊन करून घ्या आणि तुम्हाला तिथे लिंक मिळून जाईल. याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. ह्याचा पूर्णपणे जी आर आलेला आहे की महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे, किती मुदत आहे, कारण कालपासून तारीख चालू झालेली आहे, अजून अंतिम दिनांक आलेला नाही, तोपर्यंत फॉर्म भरून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आज फॉर्म भरायला चालू केलेले आहेत आणि भरून घ्या, कारण की सर्वात मोठा फायदा हा जे शिक्षण घेत आहे त्यांच्यासाठी हा असणार आहे. बारा ते अठरा ते पस्तीस वयोगटापर्यंत ज्या बेरोजगारांना ही मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध झालेली आहे आणि योजनेचा फायदा करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनानंतर लगेच लाडका भाऊ योजना चालू झालेली आहे आणि ह्याचा सर्वप्रथम हप्ता जो आहे तो रा- राखी पौर्णिमेला पडणार आहे, कारण की आपल्याला बघायचं आहे की लाडक्या बहीणचा योजनेचा हप्ता तो दोन महिन्याचा हप्ता एकदम अं, राखी पौर्णिमे दिवशी पडणार आहे. तसंच लाडक्या भावात देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या, लिंकवर जावा, प्रत्येकाने आपापलं डॉक्युमेंट अपलोड करा. ज्यांना जमत असेल त्यांनी ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन करू शकता, कारण की मोबाईलवर देखील होऊ शकतं आणि ऑनलाईन सेंटरमध्ये सुद्धा जाऊन देखील सुद्धा आपण करू शकतो. तर आपल्या अवलंबून आहे, स्वतःवर अवलंबून आहे. आपण जिथं करणार आहात तिथं जाऊन चांगल्या पद्धतीने करा आणि या योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात करा. कारण की याला बघायचं की आपल्याला आ- आ- प्रत्येकाला आठ हजार, कुणाला दहा हजार अशा प्रकारे डिग्रीला अं, दहा हजार आहे. अशा प्रकारे योजना चालू झालेली आहे आणि योजना किती दिवस टिकेल याची देखील आपल्याला काय माहिती नाही. त्यामुळे लवकरात लवकर चालू करा, कारण की आता इलेक्शन बरोबर सहा महिने लागणार आहे, तोपर्यंत या योजनेचं ला- चालण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर सरकार बदललं तर ही योजना बंद पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा आणि लवकरात लवकर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.